कळवण तालुक्याच्या अभोणा पोलीस ठाणे हद्दीतील देवळी कराड परिसरात एका अल्पवयीन मुलीची छेडछाड झाल्याची धक्कादायक घटना घडली असून या प्रकरणी पोलिसांनी तात्काळ कारवाई करत दोघा संशयितांना अटक केली आहे. या घटनेनं तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यात मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी अल्पवयीन मुलगी ही 4 नोव्हेंबर रोजी दुपारच्या सुमारास तिच्या आजीच्या शेतातून गावाकडे पायवाटेनं जात असताना गिरणा पुलाजवळ दुचाकीवरून आलेल्या दोन तरुणांनी तिचा रस्ता अडवला. आरोपींनी तुझ्या बहिणीला पळवून आणले तेव्हा तुम्ही काय केले असं म्हणत मुलीचा हात धरून अंगावर ओढले, तसेच दोन्हीही हातांनी तिच्या छातीवर दाब देत तिचा विनयभंग केला. फिर्यादीनं आरडाओरडा केल्यावर जवळच असलेले हेमराज नावाचे व्यक्ती त्या ठिकाणी धावून आले. त्यावेळी आरोपींनी हेमराजवरही हल्ला करत कड्यानं कपाळावर मारहाण केली. या प्रकारानंतर अल्पवयीन मुलीनं अभोणा पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. दरम्यान या घटनेव्यतिरिक्त आणखी दोन स्वतंत्र तक्रारी अभोणा पोलिसांकडे दाखल झाल्या. प्रकाश नारायण गावित यांनी दिलेल्या तक्रारीत प्रकाश दिलीप पवार यानं त्यांच्यावर हल्ला करून दोन दात पाडल्याचं नमूद केलंय. तसेच पंडित गटलू पवार यांनी त्यांच्या घरासमोर गैरकायदेशीर जमाव जमवून शिवीगाळ व मारहाण केल्याप्रकरणी 14 जणांविरोधात तक्रार दाखल केली आहे. या सर्व घटनांवरून अभोणा पोलिसांनी गुन्हा रजिस्टर क्रमांक 266/2025 अंतर्गत भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 74, 118, 1, 3, 5 तसेच पोक्सो कायद्यानुसार कलम 8, 12 प्रमाणे गुन्हा दाखल केलाय. आरोपी भगवान पंडित पवार व प्रकाश पवार या दोघांना पोलिसांनी तात्काळ अटक केली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती योगिता कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली अंमलदार SS Pawar करत आहेत. या घटनेमुळे परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं असलं तरी अभोणा पोलिसांनी नागरिकांना शांतता राखण्याचं आवाहन केलं आहे. अल्पवयीन मुलीच्या सुरक्षेसंदर्भात आणि घटनेतील इतर संबंधितांवर आवश्यक ती कायदेशीर कारवाई सुरू असल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलंय. दिंडोरी वृत्तांत न्यूज तालुका प्रतिनिधी यशवंत पालवी, कळवण.
मी आणि माझी मुलगी घरी येऊन शेतात जात असताना त्यांनी रस्त्यात अटक केलं आणि अटक केल्यानंतर मला मारहाण केली. तोंडावर लाथाबुक्क्या मारून माझे दात पाडून टाकले आणि मी कसं तरी रस्त्यावरती पडलो आणि जाम येऊन घरी आल्यानंतर माझ्या पत्नीला सांगितलं. पत्नीने आणि बाईंनी सर्वांनी पाहिलं हे सर्व. तिथून आमचे भाऊबंद आणि आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केल्याने केस केली त्यांच्यावरती आणि त्यांनी आता आम्हाला न्याय मिळावा, आमच्या भाऊबंदाला आणि आम्हाला न्याय मिळावा आणि एवढं सांगतो की याला जास्तीत जास्त सक्सेसफुल विनंती करून सांगतोय का यांना म्हणजे असं त्यांनी पुरी शिक्षा व्हावा आणि यांनी असं केलं आहे आमच्यावरती क आखे घरादारावर सुटून येत आहे.
मुलगी परवाच्या दिवशी रस्त्याने चालत असताना दोन मुलांनी तिच्यावर अत्याचार, छेडाछाड करण्याचा प्रयत्न केला आणि ती तक्रार आम्ही अभोणा पोलीस स्टेशनमध्ये नोंदवली. तर त्याच्यामुळं आमच्या पोरगीला आम्हाला न्याय दिला पाहिजे आणि त्या दोन मुलांना जेवढी होईल तेवढी जास्त शिक्षा दिली पाहिजे, याचा आम्हाला न्याय पाहिजे आमच्या पोरगीचा.